अचलपूर बाजार समितीच्या आवारातील धान्य लिलावाच्या शेडमधील काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर बाजार समितीच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी खासदार बलवंत वानखडे व बबलू देशमुख यांचा सभापती प्रतिभा प्रशांत ठाकरे, उपसभापती अमोल चिमोटे यांचा सत्कार केला. मंचावर परतवाडा सेवा संस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ टवलारकर, संचालक बाबूराव गावंडे, रवींद्र पाटील प्रामुख्यानं उपस्थित होते. यावेळी खासदार बलवंत वानखडे म्हणाले की, बाजार समितीच्या संचालकांनी संस्थेच्या हिताला प्राधान्य दिले की शेतकऱ्यांना थेट त्याचा लाभ होतो. बाजार समिती विकास कामांना समन्वयाने गती देणे आवश्यक आहे. ते काम संचालक मंडळ करत आहे. बबलू देशमुख अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती हे अमरावती जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर असून शेतकऱ्यांसाठी सोयीसुविधा निर्माण करण्याला प्राधान्य देत आहे. या भूमिपूजन प्रसंगी बांधकाम समितीचे अध्यक्ष अध्यक्ष सतीश पाटील, संचालक गोपाल लहाने, रवींद्र अजाबराव पाटील, सुधीर रहाटे, ज्ञानदेव पाटील, अतुल वाट, अनिल पवार, अजिंक्य अभ्यंकर, सतीश कुमार व्यास, अमोल बोरेकार, पोपट घोडेराव, भावेश अग्रवाल, सचिव योगेश चव्हाण तथा काँग्रेस पदाधिकारी, शेतकरी, अडत्या व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.